महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं सांगितलं जात आहे ते बरोबर नाही प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांचं आणि आमचं भेटायचं ठरलं होतं काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्यांमधले ने आम्ही बाळासाहेब थोरात यांना मानतो महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं सांगितलं जातंय ते बरोबर नाही मला सांगण्यात आलं त्यांच्यामध्ये शरद पवार उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात बैठक होणार आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामध्ये भांडणाच्या चालल्यात त्यांच्याबद्दल ते बेफिक्री करणार आहेत ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात यावर अवलंबून आहे त्यांचं अजून काही ठरलं नाही या संदर्भात चर्चा आहे वंचितचा काही रोल नाही ते दे बाळासाहेब थोडा त्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असलं जे एक आयडलॉग म्हणून असं आम्ही मानतो त्याच्यामध्ये ही वन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी ती परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जात आहे ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या चा भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायान ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामध्ये इज माझ्या अंदाज प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आजून, आजून आज तरीच आहे सकाळपर्यंत असला तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे ते आम्ही असं तर म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील आम्ही असं तर म्हणत नाही त्या याच्यामध्ये पण तू पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्या बरोबरचा तिढा सुटत नाही वंचितची किती किती मागणी मागणी आहे आहे आणि पक्ष त्यांच्या आता त्याच्यामध्ये असणार जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगरवाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत तो नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही अजून त्यांचं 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 रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड ओपन करू नॉट बिफोर दॅट सर तुम्ही पुढाकार घेणार ते माझं मग मी कशाला पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तुम्ही गप्प बसणार तुम्हाला जे सांगतोय ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाऊंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्या ते ऐकून घ्या जरा काय का, का त्या ह्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाईड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला साथ देईन की त्यांची सुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत काय का ह्या पंधरा जागेमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचो कोणाबरोबर त्याच्यामुळे हा हा जो तिढा हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तिढा सुटत नाही आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे